नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा sqaaf याचा जो पहिला व्हिडिओ आपण बघितला आहे त्याच्यामध्ये आपण शाळेचे खाते, नवीन खाते कसे तयार करायचं, शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करायचं हे आपण बघितलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या शाळेसाठी जी एकशे अठ्ठावीस मानके असणार आहेत ती वेगवेगळ्या प्रकारच्या शाळांसाठी कुठली मानके लागू असणार आहेत आणि कुठल्या शाळेसाठी कुठली मानके लागू नसणार आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथे आपल्यासमोर एक चार्ट दिसत आहे ज्याच्यामध्ये पहिल्यांदा शाळेचा प्रकार, लागू नसणारे मानक क्रमांक, लागू नसणारे एकूण मानके, लागू असणारे एकूण मानके आणि एकूण मानके असे पार्ट्स केलेले आहेत. पहिला आहे प्राथमिक शाळा, जी पहिली ते चौथी असेल किंवा पहिली ते पाचवी असेल आणि त्या शाळेला वसतिगृह नसेल तर त्या शाळेसाठी पंधरा मानके लागू असत नाही. त्या शाळेसाठी एकूण एकशे तेरा मानके लागू आहेत, एकशे अठ्ठावीस मानके एकूण पैकी. दुसरी शाळा प्राथमिक शाळा पहिली ते चौथी किंवा पहिली ते पाचवी आणि वसतिगृह असलेली जर असेल तर त्या शाळेसाठी लागू नसलेली मानके अकरा आहेत आणि एकशे सतरा मानके त्या शाळेसाठी लागू असणार आहेत. तिसरा प्रकार आहे प्राथमिक शाळा पहिली ते सातवी किंवा पहिली ते आठवी वसतिगृह नसल्यास अशा शाळांसाठी चौदा मानके लागू नसतात आणि त्यांना एकूण एकशे चौदा मानके लागू असतात. प्राथमिक शाळा पहिली ते सातवी किंवा ते पहिली ते आठवी वसतिगृह असले असेल अशा प्राथमिक शाळेमध्ये दहा मानके लागू असणार नाहीत, त्यापैकी एकशे अठरा मानके त्या शाळेसाठी लागू असतील. जर ती शाळा माध्यमिक असेल पाचवी ते दहावी किंवा आठवी ते दहावी किंवा पाचवी ते बारावी असेल आणि त्या शाळेमध्ये जर वसतिगृह नसेल तर अशा शाळांसाठी अकरा मानके लागू नाहीत. आता इकडे मानकांचा क्रमांकसुद्धा दिलेला आहे, आता तो मी वाचत नाही, तो तुम्हाला समोर दिसत असेल. अशा शाळांसाठी माध्यमिक शाळांसाठी एकशे सतरा मानके लागू असतील. माध्यमिक शाळा पहिली पाचवी ते बारावी, पाचवी ते दहावी किंवा पा आठवी ते दहावी असेल आणि त्या शाळेला जर वसतिगृह मान्यता ग्र असेल तर अशा शाळांसाठी सात मानके लागू असणार नाहीत. एकूण एकशे एकवीस मानके अशा शाळांना लागू असतील. जर आपली शाळा उच्च माध्यमिक शाळा असेल फक्त अकरावी आणि बारावी आणि आपल्या शाळेत जर वसतिगृह नसेल तर आपल्या शाळेसाठी एकूण अकरा मानके लागू असणार नाहीत. ती मानकांचा प्रकार किंवा क्रमांक इथे दिलेला आहे. एकशे सतरा मानके आपल्या शाळेसाठी लागू राहतील. हीच आपली शाळा जर उच्च माध्यमिक शाळा असेल फक्त अकरावी ते बारावी, परंतु आपल्या शाळेमध्ये जर वसतिगृह असेल तर आपल्या शाळेसाठी सात मानके लागू राहणार नाहीत. एकूण आपल्याला एकशे एकवीस मानके मानकांची माहिती आपल्याला शाळेमध्ये भरावी लागणार आहे. मित्रांनो, एकशे अठ्ठावीसपैकी आपल्या शाळा प्रकारानुसार आपल्याला जी मानके लागू असणार नाहीत त्या मानकांची आपल्याला ड्राईव्ह लिंकसुद्धा भरायची गरज पडणार नाही. याविषयीची अजून इत्थंभूत माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.